गेला. पण मित्रांनी पुन्हा एकदा त्याला सांगितलं की पुन्हा एकदा आपण ट्राय करू आणि ते चित्र पुन्हा एकदा दुसरं बनव आणि पुन्हा एकदा तिथंच लावू. पुन्हा दुसऱ्या दिवशी तसंच चित्र बनवलं, चित्र लावलं, तोच प्रकार. कुठल्या उणीवा असतील तर त्या ठिकाणी सांगा म्हणून खाली टीप दिली. पुन्हा चित्र काळं झालं, पुन्हा नाराज झाला. पण मित्रांनो, एक मित्र त्यांच्यामधला हुशार होता, त्याने एक सल्ला दिला की आपण पुन्हा एकदा अजून एक चित्र काढलं पाहिजे म्हणून, काढलं पाहिजे. आणि आता जे खाली आपण लिहितो ना की कुठल्या उणीवा असतील तर सांगा, तर आता तिथं ते न लावता काय करायचं माहिती का, ह्या चित्रामध्ये हे जे ड्रॉइंग काढलं याच्यामध्ये बरोबर काय ते आम्हाला सांगा, बरोबर का, बरोबर काय. तर ती टीप दिली, बरोबर काय, चित्र लावलं. संध्याकाळपर्यंत एकाही नागरिकाला, एकाही व्यक्तीला सांगता आलं नाही की या चित्रामध्ये बरोबर काय आहे. तोच पेन, तोच चित्र आणि तिथंच फलक, तेच नागरिक, पण एकालाही सांगता आलं नाही की या चित्रामध्ये बरोबर काय आहे म्हणून. मग त्या दिवशी मग चर्चा झाली त्यांची की आज का नाही झालं हे असं. तर मित्रांनी त्याला सांगितलं, हे समाज फक्त चुका काढण्यासाठी आहे, बरोबर काय आहे ते कधीही सांगत नाही. म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे जे व्यासपीठ आहे ना, इथं तुम्हाला बरोबर काय आहे ते सांगितलं जाईल. चुकीचं कुठलंही तुमचं मनोबल या ठिकाणी खच्ची केलं जाणार नाही आणि तुम्ही बरोबरच आहात हे या ठिकाणी सांगितलं जाईल, हेच याच्या माध्यमातून सांगतो. खरोखर या ठिकाणी जाता जाता एवढंच बोलतो आणि खरोखर तुम्ही मला या व्यासपीठावर बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. आणि जाता जाता एवढंच म्हणतो, चालण्यासाठी वाट असते, चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चाललं नसतं. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चाललं नसतं. उंच भरारी घेणाऱ्याला आभाळाचं ओझं नसतं, आभाळाचं ओझं नसतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुंदर असं या ठिकाणी मनोगत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. पहा मित्रांनो, भाषण करायला शिकल्यानंतर माईक मित्र होतो, माईक सोडित नाही कोणी.